आज इंदापूर तालुक्यामध्ये सरडेवाडी या ठिकाणी अथर्व मंगल कार्यालयामध्ये तुमचा स्वाभिमान प्रकल्पांतर्गत स्वाभिमान संवाद मेळावा आता नुकताच पार पडलेला आहे.
हा.
यामध्ये महिला सक्षमीकरणावर भर अतिशय दिलेला आहे.
हो.
तर तुम्ही या प्रकल्पांतर्गत प्रशिक्षण घेऊन स्वावलंबी झालेला, तर तुम्ही किती दिवसाचं प्रशिक्षण घेतलं आणि तुमच्या प्रपंचामध्ये, कुटुंबामध्ये कशा पद्धतीने प्रगती झाली या प्रकल्पांतर्गत प्रशिक्षण घेतल्यामुळे?
हो. मी स्वयंप्रयोग शिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण घेतलं दहा दिवसाचं.
आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अर्चना सौ अर्चना कदम, चिखली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर दहा दिवसाचं प्रशिक्षण होतं एस एस पी या संस्थेचं, म्हणजेच स्वयं शिक्षण प्रयोग संस्था. त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी योग मोलाचं योगदान दिलं आम्हाला. तर महिलांनी पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर मनाची जागृती केली पाहिजे. मनाची जागृती जर स्वतःच्या झाली तर आपण दुसऱ्या म्हणजे दुसऱ्याचा सपोर्ट घेतो ना. अगोदर आधी मन आपलं स्थिर केलं पाहिजे, आपल्याला काय केलं पाहिजे, काय करून काय केल्यावर काय होईल, तर त्या तिथूनच महिलाची सुरुवात होते. मग अगोदर मी सक्षम झाले की मी माझ्या आधी मनाची तयारी केली, मला कुठला बिझनेस आवडेल, थोडक्यात बिझनेस ऑर्गॅनिक शेती हे ते ठीकच आहे, पण मी अगोदर तयारी केली की मनाची मन जागृती करून बिझनेस निवडायचा. त्यात मी पहिला मुद्दा निवडला की घरात बसून पापड उद्योग ठीक आहे, तो सीझनेबल आहे, पण तो बाराही महिने चालतो. पण बारा महिने चालतो, पण तो कसा करायचा, आपल्याकडे पैसा नाही, मग आपण काय करायचा, तो शून्यातून म्हणजे शंभर रुपयापासून दोनशे पासून करू शकतो. मग मी दोनशे रुपयाचं सामान आणलं सगळं, त्यातून एक किलो डाळीपासून जो बिझनेस केला, त्या दहा दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला बाजार भरवला दहाव्या दिवशी मार्केटिंगचा. त्यावेळेस तो प्रॉडक्ट मी विकाय मांडला, त्यातून मला नफा झाला नफा झाला. आणि दुसरा त्याच्याबरोबरच माझ्या घरची शेवग्याची शेंग झाडाची ती पण मी त्याच्याबरोबर मांडली, का तर ती विकत थोडीच आणायची होती. त्याच्याबरोबर तिसरा मांडलं की विणकाम, जे आपल्याला कुशल येतं, जे आपल्या अंगी आहे ते पण जगाला दाखवलं पाहिजे. तिसरी गोष्ट मंगळसूत्र विण, हे मंगळसूत्र विण पण मी करते. सोनाराकडून जरी मणी आणले तर त्या ओवले तर त्याला शोभा आहे, नाही तर तुम्ही घरात डब्बी ठेवून त्याचा उपयोगच नाही. तिसरी गोष्ट, माझ्या वडिलांनी मला आठवण म्हणून शिलाई मशीन दिले टू इन वन, त्याचा वापर मी मोबाईलवर बघून ब्लाऊज शिकले. तर माझ्याकडे घर गिराईक येत आहे की तुम्ही शिवून द्या आम्हाला, पण त्यातून मला वेळ मिळत नाही, तरी पण मी ऍडजस्ट करून एखाद्या दोन चार पाच कस्टमरचा दिला. त्याच्यानंतर तर सोपं काय, तर सोपं आहे पिको फॉल. पिको फॉल करते तर पिको फॉल एक तासाभरात होऊन जातो, असं करते.
म्हणजे एकंदरीत स्वाभिमान प्रकल्पांतर्गत
माझा जागा झाला स्वाभिमान आणि कष्ट.
या प्रकल्पांतर्गत महिलांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर महिला शंभर टक्के सक्षम होऊ शकतात.
हा. होऊ शकतात आणि करू शकतात इतरांना. एक महिलांनी जर आदर्श ठेवला ना, सगळ्या महिला तयार करायची ताकद एका महिलेत आहे. पण हे कुणी केलं तर आपल्यासाठी स्वयं शिक्षण प्रयोग संस्थेनं केलं.
आजच्या या स्वाभिमान प्रकल्पांतर्गत महिला सक्षमीकरणाचा आज कार्यक्रम झाला, याबद्दल तुमचं मत काय आहे? नेमकं या सगळ्या कार्यक्रमातून नेमकं काय तुम्ही का आलात किंवा काय झालं तुमच्या मनोगतात सांगा.
सर्वात प्रथम मी माझी ओळख करून देते. अ, मी ऋतुजा आकाश सावंत, मी कुरवलीवरून आलेली आहे आणि मी ह्या स्वयं प्रशिक्षण अ, ह्या टीममध्ये मी एक सखी म्हणून काम केलेलं आहे. तर ह्या स्वयंशिक्षण प्रयोगाने आम्हाला एक महिलांना स्वावलंबी कसं बनवायचंय तर ह्याची आम्हाला खूप छान पद्धतीने माहिती दिलेली आहे. आणि ह्या प्रशिक्षणाअंतर्गत ज्या माझ्या गावातल्या महिला ज्या फक्त चूल मूल आणि फक्त गुरांचं किंवा शेळ्या मेंढ्यांचं आपण करू शकतो एवढा त्यांचा विचार होता. म्हणजे प्रत्येकीच्या घरात हे असतं की दुपारचे चार पाच वाजले की चला गोट्यात आपल्याला गुरांची पेंड ठेवायची नाही तर कुठे करायचे, नाही तर करडांना खायला आणायचे, पोरांना स्वयंपाक करायचा. ह्याच्या पलीकडचं जे विश्व आहे हे फक्त आणि फक्त एस एस पी मुळे आम्हाला समजले किंवा माझ्या गावातल्या महिलांना समजलंय. आणि सर्वात जास्त म्हणजे ह्या स्वयंशिक्षण प्रयोगाचं मी खूप मनापासून धन्यवाद म्हणते की ह्यांच्यामुळं माझ्या गावामध्ये, बाकीच्या गावांचं मला माहित नाहीये, पण माझ्या स्वतःच्या कुरवली गावामध्ये एक ऐंशी ते नव्वद टक्के बदल घडवून आलेला आहे. आणि खूप अ, अभिमानाने सांगायची ही गोष्ट आहे आज जी ह्या स्वयंशिक्षण प्रयोगाच्या दरम्यान घडून आलेली गोष्ट आहे की ती म्हणजे अशी की आज म्हणजे ज्या आमच्या आधीची पिढी आहेत, म्हणजे म्हणजे आमच्या सासू असतील, आजी सासू असतील, तर ह्यांच्या पिढीपासून एक गावात जो आपला एक अ, कार्यक्रम बनतो, एक रक्तदान शिबिर, तर त्याच्यामध्ये एकही महिला आजपर्यंत जात नव्हती. पण जेव्हापासून माझ्या गावात माझ्या महिलांनी जेव्हा हे ट्रेनिंग घेतलंय, जेव्हा माझ्या महिला स्वतः सक्षम बनल्यात, तेव्हापासून आजचा आम्ही महिलांनी आमच्या गावाचा रेकॉर्ड मोडलेला आहे की आजच्या ह्या प्रशिक्षणाला पन्नास टक्के महिलांची नावं आहेत. सुद्धा त्या मंडपाच्या आत गेल्या आणि त्या म्हणाल्या की नाही, आम्ही हे करू शकतो, जर पुरुष करू शकतो तर का नाही. तर हे फक्त घडलं, हे घडलं फक्त ह्या एस एस पी मुळे घडलेलं आहे की ह्यांनी महिलांना दाखवून दिलेलं आहे की तुम्ही स्वतःच्या पायावरती खंबीर उभे राहा, तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणजे जे आई वडील लेकीच्या पाठीमागे असतात ना, तसं त्या प्रमाणात ह्या एस एस पीनी प्रत्येक महिलेच्या डोक्यावर असू दे, पाठीवरती असू दे, आई वडील म्हणून छाप ठेवलेला आहे की ज्याच्यामुळे प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावरती भविष्यात हंड्रेड पर्सेंट उभी राहू शकते, की जी स्वतः नवऱ्याच्या दहा पैशावरती कधीच अवलंबून नाही राहणार आहे, पण ती म्हणू शकते की हा पैसा माझ्या हक्काचा आणि तो मी माझ्या संसाराला देतेय. तर ह्याच्यामध्ये जे सर्व ट्रेनर लोक आहेत, स्पेशली शीतल वानखडे मॅडम असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, यांचं मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी ह्याची आम्हाला माहिती दिली, त्याच्यामुळे आम्ही हा पुढाकार घेतला. पण त्या साठ महिलांचंही कौतुक, त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून पुढे गेले.
आणि याच्या पुढे ह्या एस एस पी म्हणजे स्वयं शिक्षण प्रयोगाची जी टीम आहे ह्यांना खूप मनापासून धन्यवाद. त्यांना एक सांगायचं आहे की त्यांनी आतापर्यंत साठ लोकांची मर्यादा ठेवली होती महिलांची, पण अशी आमची अपेक्षा इच्छा आहे की त्यांनी याच्यापुढे आम्हाला शंभर ते दीडशे महिलांची परमिशन द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या गावातच नाही तर आमच्या आजूबाजूच्या गावात खूप मोठा बदल करू शकतो. तर हे बोलून मी थांबते इथं आणि खूप खूप धन्यवाद एस एस पी आणि पूर्ण टीमचं. Thank you.
नमस्कार, माझं माझं नाव प्रतीक्षा साईनाथ गोसावी. आम्ही कांदलगावमध्ये राहतो. आमचा आम आम्हाला जेव्हा जेव्हापासून स्वयंशिक्षण प्रयोग ह्याचा हा म्हणजे ह्या हे आम्हाला प्रोग्राम भेटल्यापासून, आम्हाला दहा दिवस ट्रेनिंग भेटल्यापासून आम भेटल्यापासून आम्हाला खूप उत्स्फूर्त वाटले वाढलेले आहे. आम्हाला आमचा बिझनेस पुढे पुढं पुढं चालवायसाठी आम्हाला खूप काही शिकायला शिकायला मिळालं. तसंच आमचा पहिल्यापासूनच केळी चिप्सचा बिझनेस आहे. ते तो आम्ही खूप छोट्या म्हणजे खूप हलाखीच्या परिस्थितीत चालू केला आहे. तरी आम्हाला ह्या स्वयंशिक्षण प्रयोगापासून आम्हाला त्यामधून अजून अजून खूप काही शिकायला मिळालं. तो माल कुठं घालवायचा, कसा पोचवायचा, कच्च्या मालापासून कच्चा माल कसा उपलब्ध जास्त करता येईल, आपला माल कुठं गेला पाहिजे, हे आम्हाला या शिक्षणातून प्रयोग स्वयंशिक्षण प्रयोगामधून शिकायला मिळालं. तसंच दहा दिवस मार्गदर्शन खूप छान मिळालं आम्हाला. आम्हाला असं वाटतं अशी ही संस्था अजूनही आमच्यासारख्या अजून दहा महिला तयार करायला भरपूर मदत करेल. त्याबद्दल धन्यवाद.
पण त्यांना कन्व्हिन्स केलं, ते आल्या. आज त्या स्वतः व्यवसाय करतात. आज मी स्वतः चार पाच व्यवसाय करते छोटे छोटे, पण अजून एस एस पी मुळे मला त्यातून काय अजून काय व्यवस्था म्हणजे वाढ करायची वगैरे हे सगळी माहिती जास्त मिळाली. मार्केटिंग वगैरे हे एस एस पी मुळे भरपूर मिळालं. आणि एस एस पी संस्था अशी आहे की म्हणजे खरंच महिलांना सक्षम करते आणि आज महिला होत आहेत बऱ्याच गावामध्ये. जास्त गरज ह्या संस्थेच्या गावात आहे, खेडेगावात, कारण आमचं तर गाव एवढं छोटं आहे कुरवली गाव, इथं खरंच जास्त गुरांचं प्रमाण, अक्षरशः लहान मुलांना सुद्धा ना गुरं म्हणजे मुलांबाबतीत मुलींना पण तेच मुलांना पण तेच, गुरं करा तुम्ही, शेण काढा, घाण काढा, अशी पद्धत आहे आमच्या गावात. पण आज त्या महिलांना कळायला लागले की आपल्या मुलांना काय संस्कार दिले पाहिजेत, खरंच त्यांनी शाळा शिकली पाहिजे, पुढे जाऊन काहीतरी केले पाहिजे. दहावीच्या पुढे त्या गावात खरंच मुलांना शाळेला म्हणजे जास्त महत्व नाही, गुरं आहेत गोटे आहेत तुम्ही करा हे काम, अशी पद्धत आहे. पण आज आम्ही ज्या पासष्ट महिला घेऊन पुढे चाललो आहोत, खरंच त्यांचा पण मनापासून धन्यवाद करते की नाही का त्या पण आज स्वतःहून दोन तास येऊन ट्रेनिंगला बसल्या त्यांनी खरंच, आणि त्यातून त्यांनी दहा दिवसात नव्वद टक्के तरी बायकांनी व्यवसाय चालू केलेले आहेत. आणि काही जरी अडचण आली तरी आमच्यापर्यंत येतात, आम्ही एस एस पीतून त्यांना मार्गदर्शन करतो. शीतल वानखडे स्पेशली खरंच त्या आमच्या गावात आल्या मॅडम, त्यांनी खूप छान माहिती दिली आणि सहनशक्ती त्यांची खूप आहे. खरंच त्यांचा स्टॅमिना भरपूर आहे या बाबतीत की त्या काही जरी कोणी जरी कितीही कॉल करा, रात्रीचा दहा वाजता करा, त्या रिसीव्ह करतात आणि प्रत्येक आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. एवढंच मला म्हणायचं की एस एस पीतून आज एवढ्या गावात चालू आहे, अजून भरपूर गावात आणि आमच्या गावात अजून एखादी बॅच बसवावी असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण बायका खूप बायकांचं म्हणजे म्हणणं यायला की तुम्ही आम्हाला सांगितलं नाही, आज अजून शंभर एक बायकांची बॅच आमच्या गावात सहज होऊ शकते आणि त्यांना खूप काही माहिती छान मिळाली यातून, एस एस पीतून. मला एवढंच म्हणायचंय की एस एस पी संस्था खरंच म्हणजे चांगलं कार्य करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पूनम जयदीप पन्हाळे फ्रॉम कुरवली. आमच्या गावात स्वयंशिक्षण प्रयोग ही ही संस्था म्हणजे शीतल वानखडे मॅडम यांनी हा प्रयोग आमच्या गावात घेतला होता. त्या प्रयोगामार्फत आमच्या गावातल्या बऱ्याच महिला त्या प्रयोगात जवळजवळ पासष्ट महिला त्यांनी त्यांनी या प्रयोगात भाग सहभाग घेतला असल्या कारणाने सहभाग घेतला होता. त्यामुळे त्या प्रयोगामार्फत स्त्री स्त्री फक्त घर घरचे काम न करता तिने बाहेर कसे जायचे किंवा तिने बाहेरची कामं किंवा सगळं हँडल कसं करायचं याची आम्हाला माहिती मिळाली. सगळी उत्तम माहिती त्यांनी दिली. पहिल्यांदा मनजागृती म्हणजे आपल्या मनाला आपण निर्भर कसं करायचं की नाही बाबा मी हे करू शकते आणि मला हे करायचंय. पुढे गेल्यानंतर असं कोणी म्हणलं नाही पाहिजे की ही तू काही करते, असं कोणीच न म्हणता आपण स्वतःच्या बळावर काहीतरी कर केलं पाहिजे अशी इच्छा ज्या महिलांची मनात दाबून राहिली होती ती या स्वयंशिक्षण प्रयोगाच्या मार्फत आज उघडकीस आली आहे. प्रत्येक महिला असं ठरवलंच आहे की मी माझ्या पायावर उभं राहणार आहे आणि मी पुढे काहीतरी करणार आहे. प्रत्येक महिलेने आपला छोटा का होईना पण व्यवसाय चालू केला आहे. ते सगळे कारण या स्वयंशिक्षण प्रयोगामुळेच आमच्या गावात घडलेले आहे. जसे आम्हाला काही आणायचे म्हणले तर बारामती किंवा नातेपुते नाहीतर वालचंदनगर या तीन गावात जावं लागत होते. पण आता पन्नास टक्के महिलांनी व्यवसाय चालू केल्यामुळे बरेच बाहेर जाणं बंद झालेलं आहे व सगळ्या आम्ही गावातल्या महिला मिळूनच गावातली गावात खरेदी विक्री करणे चालू केले आहे. तसेच आम्ही हे स्वयंशिक्षण प्रयोग झाल्याच्या नंतर आम्ही एक नथी नथ मेकिंगचे ट्रेनिंग घेतलं होतं. त्याच्यात पण जवळजवळ दहा पंधरा महिलांनी सहभाग घेतला होता. या स्वयंशिक्षण प्रयोगामुळे आम्हाला हे कळले की तुम्ही काहीतरी करा करा हे स्वयंशिक्षण प्रयोग तुमच्या सदैव पाठीशी आहे. तुम्ही जितकं काही करता तितकं कमी आहे. तुम्ही घरची कामं कर करताच पण तुम्ही बाहेर सुद्धा गेलं पाहिजे. तुम्ही बाहेरचं जग पाहिलं पाहिजे. घरात नबून न राहता तुम्ही तुमच्या पाठीला पंख बांधलेत असे तुम्ही उडले पाहिजे, आकाशात भरारी घेतली पाहिजे. सगळं तुम्ही करा असं स्वयंशिक्षण प्रयोगाच्या मार्फत आम्हाला समजलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी माझ्या आधी ओळख करून देते. निकिता गणेश जठार, मी कुरवली गावातून आहे. आज आम्ही स्वयंशिक्षण प्रयोगातून खूप काही शिकलो दहा दिवसात. आज आम्ही सिटीतून आलेले मुली आहेत, पण ज्यावेळेस गावात आलो त्यावेळेस आम्हाला वाटलं ह्या गावात आम्ही काहीच करू शकत नाही, अशी गत होती या गावाची. पण आज एस एस पी मुळे खरंच बायका इतक्या उत्साहित झाल्यात. स्टार्टिंगला तर बायका अशा म्हणल्या की म्हणजे नाही काही योजना गावात आली, आम्ही पुढाकार घेतला, आज आम्ही सखी म्हणून काम करतोय. पण नाही, आम्ही म्हणजे नाही यायला तयार नव्हत्या, पण त्यांना कन्व्हिन्स केलं, त्या आल्या. आज त्या स्वतः व्यवसाय करतात. आज मी स्वतः चार पाच व्यवसाय करते छोटे छोटे, पण अजून एस एस पी मुळे मला त्यातून काय अजून काय व्यवस्था म्हणजे वाढ करायची वगैरे हे सगळी माहिती जास्त मिळाली.
मार्केटिंग वगैरे हे एस एस पीमुळे भरपूर मिळालं. आणि एस एस पी संस्था अशी आहे की म्हणजे खरंच महिलांना सक्षम करते आणि आज महिला होत आहेत बऱ्याच गावामध्ये. जास्त गरज ह्या संस्थेच्या गावात आहे, खेडेगावात, कारण आमचं पण गाव एवढं छोटं आहे कुलवली गाव, इथं खरंच जास्त गुरांचं प्रमाण, अक्षरशः लहान मुलांना स्वतः ना गुरं म्हणजे मुलांबाबतीत मुलींना पण तेच मुलांना पण तेच, गुरं करा तुम्ही, शेण काढा, घाण काढा, अशी पद्धत आहे आमच्या गावात. पण आज त्या महिलांना कळायला लागलं की आपल्या गुरांना काय संस्कार दिले पाहिजेत, खरंच त्यांनी शाळा शिकली पाहिजे, पुढे जाऊन काहीतरी केलं पाहिजे. दहावीच्या पुढे त्या गावात खरंच मुलांना शाळेला म्हणजे जास्त महत्व नाही, गुरं आहेत गोटे आहेत तुम्ही करा हे काम, अशी पद्धत आहे. पण आज आम्ही या पासष्ट महिला घेऊन पुढे चाललो आहोत. खरंच त्यांचं पण मनापासून धन्यवाद करते की नाही का त्या पण आज स्वतःहून दोन तास येऊन ट्रेनिंगला बसल्या त्यांनी खरंच, आणि त्यातून त्यांनी दहा दिवसात नव्वद टक्के तरी बायकांनी व्यवसाय चालू केलेले आहेत. आणि काही जरी अडचण आली तरी आमच्यापर्यंत येतात, आम्ही एस एस पीतून त्यांना मार्गदर्शन करतो. शीतल वानखडे स्पेशली खरंच त्या आमच्या गावात आल्या मॅडम, त्यांनी खूप छान माहिती दिली आणि सहनशक्ती त्यांची खूप आहे. खरंच त्यांचा स्टॅमिना भरपूर आहे या बाबतीत की त्या काही जरी कोणी जरी कितीही कॉल करा, रात्रीचा दहा वाजता करा, त्या रिसीव्ह करतात आणि प्रत्येक आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. एवढंच मला म्हणायचं की एस एस पीतून आज एवढ्या गावात चालू आहे, अजून भरपूर गावात आणि आमच्या गावात अजून एखादी बॅच बसवावी असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण बायका खूप बायका इथं म्हणजे म्हणणं यायला की तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. आज अजून शंभर एक बायकांची बॅच आमच्या गावात सहज होऊ शकते आणि त्यांना खूप काही माहिती छान मिळाली यातून एस एस पीतून. मला एवढंच म्हणायचं आहे की एस एस पी संस्था खरंच म्हणजे चांगलं कार्य करत आहे.
अ, मी अ, राणी सानप बोलते. मी इंदापूरमध्ये राहते. अ, मी ट्रेनर म्हणून काम केलं स्वयंशिक्षण प्रयोगमध्ये. मी जिथे जिथं गावात गेले, शहा, कांदलगाव, अ, पडस्थळ, गलंडवाडी, तिथे तिथे मला महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळाला आणि महिलाही खूप उत्साही होत्या की त्यांना ह्या संस्थेने म्हणजे आम्ही ट्रेनर म्हणून जे जे सांगितलं तुम्ही व्यवसाय करा वगैरे, तर अ, महिला करू बोलल्या आणि आताही महिला खूप अ, करतायत. आज सुद्धा प्रोग्राम होता तर बऱ्याच महिलांनी स्टॉल वगैरे लावले होते. अ, एवढंच अ, बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चालेल. नमस्कार, अ, मी प्रमिला राखुंडे कांदलगावरून बोलते. अ, माझी स्वयं शिक्षण प्रयोग या संस्थेने अ, सखी म्हणून निवड केली आणि सखी मी निवड म्हणून करत असताना मला काम सखी म्हणून काम करायला खूप आवडलं, कारण का तर महिलांच्या प्रत्येक अ, घरी जाऊन आम्ही त्यांचं डॉक्युमेंट घेतलं आणि सगळ्यांचं दहा दिवस अरेंजमेंट केली. तर आणि लोक कसं आहे, स्वयं शिक्षण प्रयोग ही संस्था खूप अ, त्यांचा उद्दिष्ट खूप छान आहे, महिलांना एकत्र आणण्याचा खूप उद्दिष्ट छान आहे. तर अ, महिलांना अ, म्हणजे महिलांना काही विश्वास नव्हता, कारण का आमचं बँक अकाउंट नको, आमचं पॅन कार्ड नको, तर आम्हाला सखी म्हणून काम करत असताना खूप अडचणी आल्या, पण त्या अडचणी खूप सक्सेस झाल्या आणि आमच्या अ, प्रयोग शिक्षण संस्थेने खूप आम्हाला मदत केली, त्याला आम्हाला यश आलं. त्याबद्दल मी स्वयं शिक्षण प्रयोग संस्थेचे खूप खूप आभारी आहे.